ऋषिकेशला पुरणपोळ्या खाता आल्या नाही म्हणून जानकी त्याच्यासाठी तूप साखर पोळी घेऊन येते. ऋषिकेश विचारतो, हे काय आहे? तर जानकी म्हणते, तुम्हाला पुरणपोळी नाही ना मिळाली म्हणून घेऊन आली आहे. ऋषिकेश तिला म्हणतो, तूही सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये. आणि मग तो जानकीला तूप साखर पोळी भरवतो. दोघे एकमेकांना भरवतात. इकडे आजी चिडलेली असते. मी सारंग आणि शर्वरीला पुरणपोळ्या दिल्या म्हणून सगळे माझ्यावर चिडले असं म्हणून ती घर सोडून जाण्याचं नाटक करू लागते. घरातील नोकर आजीची खूप चेष्टा करतात आणि म्हणतात, आम्ही आत्ताच्या आत्ता तिकीट घेऊन येतो. त्यामुळे आजी खूप चिडून म्हणते, मला घराबाहेर हाकलायची तुला खूप घाई झाली आहे का? मी कोठे जाणार नाही, येथेच राहील. सुमित्रा नोकरांना तिथून जायला सांगते आणि म्हणते, आई तू कुठेच जाऊ नको, येथेच थांब आणि मजा कर. आता या वयात तू कुठे जाशील? त्यामुळे आजी म्हणते, ठीक आहे, मी कुठेच जाणार नाही, मी येथेच थांबणार. दुसरीकडे सारंग बेशुद्ध असतो. त्याला शुद्ध येते तर त्याला दिसतं की आपला ट्रक जळतोय. हे लगेचच ऋषिकेशला फोन करून सांगतो आणि म्हणतो, दादा येथे पुलाजवळ आपला ट्रक जळला, माझ्या डोक्यालाही खूप लागलंय. हे ऐकून ऋषिकेशला जबरदस्त धक्का बसतो. तो लगेचच इकडे यायला निघतो. ऋषिकेश ट्रकजवळ पोहोचतो तर ट्रक जळत असतो. सारंगच्या डोक्याला खूप लागलेलं असतं. तो विचारतो, हे सगळं कसं झालं? तर सारंग सांगतो, मी आणि ड्रायव्हर ट्रक घेऊन चाललो होतो, तेवढा ट्रक पंक्चर झाला म्हणून आम्ही खाली उतरलो तर रस्त्यावर आधीपासूनच खिळे होते आणि काही माणसांनी आम्हाला पकडलं आणि ट्रक जाळला. मी एका माणसाला बोलताना ऐकलं की सयाजीरावांना सांगा काम झालंय. हे ऐकून ऋषिकेशला खूप राग येतो. सयाजीरावांनी आती केलंय, आता त्याला जाब विचारायला हवा असं तो ठरवतो. ऐश्वर्याला पाहायला मुलाचे घरचे आलेले असतात तेव्हा ते ऐश्वर्याला बोलवायला सांगतात. आई ऐश्वर्याजवळ येते तर ऐश्वर्याने मॉडर्न कपडे घातलेले असतात. आई म्हणते, साडी नेसायला लावली होती तुला. तर ऐश्वर्या सांगते, मला असेच कपडे आवडतात, मी त्यांच्यासमोर अशीच जाणार असं म्हणून ती सर्वांसमोर येते. तेव्हा ऐश्वर्याला या कपड्यात पाहून सर्वांना धक्काच बसतो. ऐश्वर्या मुलाला प्रश्न विचारते, तू काय काम करतो? मुलगा सांगतो, आमचे खूप सारे बिझनेस आहेत. त्यानंतर ऐश्वर्या शिक्षणाबद्दल विचारते तर तो गप्प बसतो. शिक्षणाबद्दल प्रश्न ऐकून मुलगा गप्प बसलाय हे पाहून ऐश्वर्या विचारते, शिक्षण जेमतेम झालंय का? 10वी 12वी शिकलात की नाही? तर हा मुलगा म्हणतो, शिक्षणाचं काय, मी आमचे बिझनेस पाहतो. तर ऐश्वर्या म्हणते, माझ्या बाबांनी सुद्धा खूप मोठे बिझनेस केलेत.
पण मी मुंबईहून पोस्ट ग्रॅज्युएशन करून आले, स्वतःचं काहीतरी असायला हवं ना, म्हणूनच मस्त स्वतःचा बिझनेस करणार आहे. मला असा मुलगा नकोय जो बापाने केलेल्या कामावर जगतो, काहीच काम करत नाही. हे ऐकून मुलाच्या बापाला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, आमचा खूप अपमान झाला आहे, आम्हाला तुमची मुलगी नकोय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काय मला रिजेक्ट करणार, मीच तुम्हाला नाकारते, असा मुलगा मलाही नकोय, निघा इथून. हे सगळे लोक रागारागाने निघून जातात. ऋषिकेश सारंगला घेऊन घरी येतो. सारंगच्या डोक्याला खूप लागलेलं असतं, त्यामुळे सर्वांना त्याची काळजी वाटत असते. तेवढ्या सौमित्र घरी येतो आणि सारंगला लागलेलं पाहून विचारतो, काय झालं? सारंग त्याला झालेला सगळा प्रकार सांगतो. ऋषिकेश म्हणतो, सयाजीरावाला आता अति झालंय, त्याला जाऊन जाब विचारायला हवा. इकडे ऐश्वर्याची आई तिच्यावर खूप चिडते आणि म्हणते, तू जर असंच केलं तर तुझं लग्न कसं होणार? ऐश्वर्या म्हणते, यानंतर कोणत्याही मुलाला बोलवायचं असेल तर आधी मला सांगायचं, मला अशा मुलांशी लग्न नाही करायचं, माझी आवड ही वेगळी आहे. असं म्हणून ऐश्वर्या निघून जाते. इकडे ऋषिकेश आणि सौमित्र सयाजीरावाच्या घरी येतात. त्यांचा माणूस आतमध्ये सयाजीरावांना हे सांगण्यासाठी जातो. तेथे आधीच पोलीस आलेले असतात. सयाजीराव खूप घाबरलेला असतो. नोकर बाहेर येऊन म्हणतो, फक्त एकानेच आतमध्ये जायचं. ऋषिकेश सौमित्राला सांगतो, 10 मिनिटांत मी बाहेर नाही आलो तर मग तू पोलिसांकडे जा, आणि तो आतमध्ये जातो. इकडे घरी सुमित्रा खूप टेन्शनमध्ये असते, त्यामुळे जानकी तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करते. जानकी सारंगला इशारा करते आणि सारंग सुमित्राचा मूड चेंज करतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा ऋषिकेश आणि सारंग सयाजीरावांच्या घरी असतील तेव्हा ऐश्वर्या येणार आणि सौमित्राला पाहून ती त्याच्या प्रेमात पडणार. तर जानकीला ऐश्वर्याचा बायोडाटा दिसेल आणि ती ऋषिकेशला सांगेल की हे वैर मिटवण्यासाठी ही सर्वात चांगली संधी आहे, आपण सौमित्र भाऊजी आणि ऐश्वर्याचं लग्न करून देऊयात. मग आता पुढे काय होईल ते तर कळेलच, परंतु तोपर्यंत gharoghari matichya chuli या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ऋषी.